नमस्कार श्रोते हो, शुभ दिवस. भूतकाळ विसरू नका, तोच खऱ्या जगण्याचा पाया आहे. कधी वर्तमानात चार घास सुखाचे आले तरी भूतकाळात झालेली उपासमार विसरायची नाही. जीवनात सुखाचे क्षण येतात, थोडी स्थिरता मिळते, पोटही भरतं, जगता येतं, पण त्या क्षणांना गोड मानतानाही एक गोष्ट मनात कायम ठेवायची, ती म्हणजे आपण कुठून आलो आहोत, काय सहन केलं आहे. भूतकाळातील अपमान, संघर्ष, जे काही आपल्याला मिळाले ते सगळं हालअपेष्टा करूनच आहे. भूक लागल्यावर कोरडी भाकरी पाण्यासोबत खाल्ली, पायाला चप्पल नव्हती, डोक्यावर छप्पर नव्हतं, हे जर विसरला तर सुखाची किंमत कळणार नाही. ज्या पायवाटेने चालताना तुम्हाला काटे टोचले, त्या पायवाटेने आता चांगले जरी दिवस आले असतील तरीही जुन्या दिवसांना विसरू नका. भूतकाळ नेहमी आठवणीत ठेवा. चला तर मी आज तुमच्यासाठी ज्ञानाचा झरा घेऊन आले आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. गोड गोड बोलणारी, तुमचं ऐकून घेणारी, तुमच्या पुढं पुढं करणारी माणसं सहज सापडतात, पण जे रागावतात, नेहमी आपली काळजी घेतात, तेच बहुतेकदा सापडणं कठीण असतं. तेच शब्दात व्यक्त करता येत नाही. अशा लोकांना जवळ ठेवा, त्यांच्या रागात प्रेम असतं जे शब्दात सुद्धा व्यक्त करता येत नाही. ओरडणाऱ्या माणसांच्या मनात प्रेम नसते असं होत नाही. त्यांचा राग हा आपल्या काळजीचा वेश परिधान करून केलेला असतो. म्हणून कोणी रागवले तर मनावर घेऊ नका. काळजीचा दिखावा करणारे तुम्हाला पावलोपावली भेटतील, परंतु तुमच्यासोबत कटू बोलणारा, तुमच्या चुका दाखवणारा एखादाच भेटेल. अशा व्यक्तीला जीवनामध्ये कधीही गमावू नका. जो तुमच्याशी वाद घालतो, तुम्हाला सुधारण्यासाठी प्रयत्न करतो, तो तुम्हाला आयुष्यभर साथ देण्यासाठी नेहमी तत्पर असतो, हे लक्षात ठेवा. मनापासून प्रेम केलं तर म्हणतात रानातील पाखरूसुद्धा जवळ येतं, परंतु आत्ताच्या काळात तशी लोकं राहिली नाहीत. त्यांचा स्वार्थ असेल तरच जवळ येतात. जीवनात सगळं काही विसरा, पण एखाद्याने केलेला अपमान कधीच विसरू नका. त्या अपमानाचा बदला तुमच्या कर्तृत्वातून दाखवा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.